आता धुलीवंदनला म्हणजे धुलवडीला chicken मटणाचा बेत असतो, तर चिकनपासून तसेच मटणापासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. या दिवशी मित्रांसोबत पार्टी करण्याचं ठरवलं असेल तर अशी starter recipe नक्की बनवा. अगदी बॅचलरही बनवतील इतकी सोपी पद्धत आहे. तर आज आपण चिकनपासून हॉटेलसारखी starter recipe बनवणार आहे. नमस्कार, मी प्रज्ञा, आपल्या चॅनल प्रिचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता starter recipe बनवण्यासाठी आधी एक वाटण बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी स्वच्छ धुतलेला पुदिना, खूप सारी कोथिंबीर, चार तिखट हिरव्या मिरच्या, एक इंच इतपत अद्रकचे तुकडे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, पाव चमचा हळद पूड आणि अर्धा लिंबाचा रस घालून चांगली बारीक पेस्ट बनवून घेतली. इथं मी पाव किलो bonles chicken स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता तयार वाटण याच्यात घालूयात. एक वाटी तांदळाचं पीठ घातलं. हवं असल्यास तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता. याच्यात चवीपुरतं बारीक मीठ घालून चांगलं एकजीव करून घेतलं. नंतर मिश्रण पंधरा ते वीस मिनिटे मुरण्यास ठेवून दिलं. वीस मिनिटानंतर याच्यात एक चमचा chicken masala किंवा गरम मसाला घाला आणि एक अंड फोडून फक्त अंड्याचा पांढरा बलक घालायचा आहे. पांढरा बलक घातल्याने पकोड्यांना क्रिस्पीपणा येतो. नंतर सर्व चांगलं मिक्स करून इथं तेल गरम करण्यास आधीच ठेवलेलं. तेल चांगलं गरम झाल्यावर मॅरिनेट केलेले चिकनचे पीस तेलात सोडून चांगले सोनेरी होईपर्यंत तळून घेतले. हे पहा, सर्व चिकनचे पकोडे तळून तयार आहेत. छान असे ज्युसी, कुरकुरीत, क्रिस्पी green chicken pakode बनून तयार आहेत. हे पकोडे शेजवान चटणी, टोमॅटो केचप किंवा हिरव्या चटणीसोबत खाण्यास घ्या, खूप छान लागतात. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.